2024 मधलं पहिलं धुकं होय की नाही हो? काही सुद्धा दिसत नाही. आमची पपईची झाडं
दिसत नसेल.
नाही. आज कितीतरी दिवसांनी पहिलं धुकं पडले. ठीक आहे, तर गुड मॉर्निंग सगळ्यांना आणि welcome back to my new vlog. आणि सकाळी पडलेलं धुकं तुम्ही बघितलाच. माझी छान अशी मस्त अशी अंघोळ झाली. अंघोळ झाल्यावर कसली गोरी गोमटी दिसते ना मी. ठीक आहे, असू दे, मी आहे सुंदर, काय करणार. तर आज आपण बघणार आहोत सकाळच्या जेवणामध्ये पनीर मटारची भाजी. त्याची रेसिपी मी ऑलरेडी अपलोड केलेली आहे माझ्या चॅनलवरती, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. आणि त्याच्यासोबत खायला करणार आहे नान, म्हणजे नान रोटी करणार आहे. तर त्याची रेसिपी आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर चला, जास्त वेळ वाया न घालवता आपण आपल्या पुढे सुरुवात करूया ब्लॉगला.
तर इथे मी 2 वाट्या मैदा घेणार आहे आणि हा मैदा चाळून घ्यायचा आहे. आता यामध्ये 1 चमचा चवीनुसार मीठ घालायचं आहे, 1 चमचा खायचा सोडा, 1 चमचा बेकिंग पावडर. आता यामध्ये मी 4 ते 5 चमचे दही घालून घेणार आहे. दही यासाठी घालायचं की ते चांगलं फर्मेंट होईल, त्यामुळे यामध्ये दही घालायचं आहे. हे 4 मोठे चमचे मी दही घातलं आहे. आता याचमध्ये मी 2 चमचे जे आपलं कुकिंग ऑइल असतं ते घालणार आहे. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं आहे. आता पाणी घालून यामध्ये छान मस्त असा सॉफ्ट डो मळून घ्यायचा आहे. इथे मी सॉफ्ट डो असा मळून घेतला आहे. आता याला 2 तास रेस्ट करायला ठेवायचं आहे आणि 2 तासानंतर मग आपण आपले नान करायला घेऊयात. तर इथे आपले 2 तास झालेत आणि तुम्ही बघू शकता पीठ छान असं भिजलेलं आहे आणि एकदम असं फसफशीत झालं आहे. याला थोडंसं आणखीन थोडंसं असा त्याचा एकजीव करून घ्यायचा. आता यामधला आपण इतका गोळा घ्यायचा आहे, जितका आपण चपातीला घेतो ना त्याच साईजचा गोळा घ्यायचा आहे. आता याला मी पिठामध्ये घोळवून घेतलं आहे आणि याची मोठी अशी चपाती लाटून घ्यायची किंवा पुरी लाटून घ्यायची. तुम्ही लंबाकारमध्ये लाटला तरीही चालेल, गोल लाटला तरीही चालेल, तेल लावून तुम्ही लाटला तरीही चालेल.
ठीक आहे, तर मी इतक्याच साईजचं जी पारी आहे ती लाटून घेतली आहे आणि वरून याला थोडीशी कोथिंबीरसुद्धा लावून घेणार आहे. तुमच्याकडे असतील तर काळे तीळ वापरा, नसेल तर गोरे तीळ वापरला तरीही चालेल, आम्हाला काही प्रॉब्लेम नाही आहे. ठीक आहे, कोथिंबीर बसण्यासाठी थोडंसं हे असं लाटून घ्यायचं. आता काय करायचं, ही जी बाजू आहे ती अशी फ्लिप करायची या पद्धतीने आणि या बाजूला पाणी लावून घ्यायचं. ब्रशने लावला तरीही चालेल, पण हातानेच लावलेलं बरं. असं व्यवस्थित सगळीकडे पाणी लावून घ्यायचं. आता ही जी पाणी लावून घेतलेली बाजू आहे ती तव्यावरती टाकायची. आता इथे तवा मी गरम करून घेतला आहे आणि जी पाणी लावलेली बाजू आहे ती मी तव्यावरती अशी टाकून घेणार आहे या पद्धतीने. तुम्ही बघू शकताय छान अशी आपली जी रोटी आहे, रोटी म्हणा नान म्हणा काय म्हणायचं ते म्हणा, फुगले. आता काय करायचं, गॅसची फ्लेम लो करायची आणि याला असं उचलायचं आणि हे गॅस वाढवून हे या पद्धतीने असं शेकून घ्यायचं. दिसतंय ना?
ठीक आहे, मी याला शेकून घेतलं आहे. आता हे हळूवारपणे कडा लूज करून घ्यायच्या आणि ही याची बॅक साईड तुम्ही बघू शकता. या पद्धतीने आपला नान तयार आहे. आता इथे आपला तंदुरी नान तयार आहे, तुम्ही बघू शकताय. आता याला मी ना तूप लावणार आहे वरून. हे बघा, तुमच्याकडे बटर असेल बटर लावू शकताय आणि तुम्ही हे गव्हाच्या पिठाचं सुद्धा करू शकताय. ठीक आहे, तर आपला तंदुरी नान तयार आहे. आणि नानसोबत खाण्यासाठी इथे छान मस्त अशी मी मटर पनीरची भाजी केलेली आहे.
तर ही आहे चिक्की गुडदाणी आणि लकीची नाटकी. लकी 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 ये बघू, ये बघू, उडी मार बघूया. ए कालतोंडे ये, हे घे चिक्की. उडी मारते, उडी मारते. नाही झालं, जा अंधारामध्ये कुठे घेऊन आली, चल तिकडे. हा कशी ग, कशी वांड आहे नालायक के, माझ्यावर गेलीस बघ, खादोडीच एक नंबरची. ये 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 ये. ए डुक्कर, हे घे, ही चिक्की आम्ही लकीसाठी आणतो. हे घे, खा ग डुकरीन, धर. नको स्वीटो, ए स्वीटो इकडे ग, इकडे इकडे. हे घे लकीची चिक्की खा, लकीची चिक्की. नाटकी करते ग, नाटकी करते. बघू सगळी संपवली, बघू ग. अगं बाई, सगळी संपवली होय, खा खा.
लकी, ए लकी, काय करते? ब्रश करते? संध्याकाळचं ब्रश करते काय? ए डुकरीन, स्वीटी आली, स्वीटी आली काय? स्वीटी आली वाटतो. लकी ब्रश करते, ब्रश करते.
तर इथे लकी बाहेर आली आहे आणि तुम्ही बघू शकताय माकडं आली आहेत घरावरती आणि ही रोज येतात आणि त्यांच्यासाठी मला 4 ते 5 चपाती करून ठेवावीच लागते, कारण रोज येऊन घेऊनच जातात, न चुकता येतात आणि इथेच येतात, बाकी कुठेही जात नाहीत, कारण बाकी सगळे हकलवून लावतात.
कोण आलंय? कोण आलंय ते? कोण आलंय? शिस्तीत.
आणि ही जी जनावरं आहेत ती वस्तीमध्ये घुसण्याचं कारण एकच आहे की आपण खूप प्रमाणात जंगलतोड केली आहे, त्यांच्यासाठी खाण्यासाठी काहीच ठेवलेलं नाही आहे, त्यामुळे ते वस्तीमध्ये येतात. आणि तुम्हाला जितकं शक्य होईल तेवढी यांची मदत करत जा, आम्ही तरी करतो.
काय बस काय रोज रोज यायला लागलाय होय? ऐ. रोज रोज येतात, रोज रोज.
ठीक आहे, तर आत्ता वाजलेले आहेत संध्याकाळचे 6:30. काय झालं
लक्यानं बघितलं वाटतं.
बघू. आणि आम्ही चाललोय खायला बाहेर. तर काय काय खाणार आहे ते तुम्हाला दिसेलच. आणि कधी नव्हे ते पहिल्यांदा रिलायन्स मॉलला घेऊन जाणार आहे हा व्यक्ती. तोंड दाखवा जरा तुमचं, तोंड दाखवा.
का रिलायन्स मॉल काय आभाळात पडलाय? माणसानेच तयार केलं मी.
बघितलं पहिल्यांदा, कारण एस्केलेटर म्हणजे जिने वर खाली होतात ना तिथून पहिल्यांदा जाणार, एस्केलेटर म्हणतात त्याला.
एस्केलेटिंग.
लगेच आले. इकडे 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 या, इकडे या. हे काय आहे? कायमची मुंबई, कायमची.
ही काय इथं होल आहे, इथं होल आहे.
चार्जिंग 1000 वेळा सांगितले, बंद करा, बंद करा.
लाईट तेवढी पाठीमागे घालू.
एस्केलेटरवरून जाताना तुम्ही वरती जाताना मी खाली येताना.
नाही नाही, वरती एक्सिलेटर हे बंद कर.
काय काय?
एक्सिलेटर.
दिसत नाही कॅमेऱ्यावरती.
Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on we'll go, through the wastelands.
तर आम्ही घरी आलेलो आहोत आणि 8:45 वाजलेत. आणि रिलायन्स मॉलला जाण्याचं कारण एकच होतं की आम्ही <laughs> डीमार्टमध्ये बघितलं तर जे बिस्किट मला आवडतं ती नव्हतीत. मग आम्ही <laughs> कुठे रिलायन्स मॉलला गेलो आणि जी हवी होती ती काय बिस्किट नाही मिळालीत. म्हणजे तीच जी कराचीची फ्रूट अँड नट्सची बिस्किट होती ती नव्हती. त्यामुळे मग मी कराचीची काजू बिस्किट घेऊन आले आणि किती 210 रुपयेचं काहीतरी आहे हा. आणि मी हा पहिल्यांदा ट्राय करणार, बघू कसा आहे. <laughs> आणि लक्कीसाठी हे घेतलं, लक्कीला आवडतं. खरं तर ही द्यायची नसतात कारण ह्याच्यामध्ये ग्लुकोज असतं, त्यामुळे त्यांची जी डायजेस्टिव्ह सिस्टीम असते ना डॉगची, ती काहीतरी थोडंफार असं इकडे तिकडे होतं त्यांच्या डायजेस्टिव्ह सिस्टीमचं. आणि निलेशने <laughs> आणि इथे आणलेले आहेत बॉम्बे वडी निलेशने. अरे त्यांनी पॅक करून दिले नाही वाटतं. तरी आहेत बॉम्बे वडे, 3 पार्सल आणले आणि हे बिस्किट आणि हे बिस्किट, ठीक आहे. आणि त्यांची लक्काबाई, लकूबाई, लकूबाई, ओ हो लकूबाई, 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 काय करते ग, काय खाते ग म्हणजे डुकरीन.
असा होता छोटासा मोठासा नन्यासा प्यारासा ब्लॉग. तर कसा वाटला बघू. आणि ही बिस्किट फोडल्यानंतर मी तुम्हाला सांगेन कशी लागतात. जी पहिली होती ना कराची फ्रूट, त्यामध्ये ड्रायफ्रूट सगळे मिक्स होते, ती छान लागायची. आता ही बघू.
ठीक आहे, टाटा, बाय बाय, टेक केअर आणि गुड नाईट. डुकरा डुकरा.